परतूरमधील दारूबंदी पथकावर हल्ला. गुळखंडा तांड्यावर छापा मारण्यासाठी गेलेल्या पथकावर लाट्या, काट्या आणि दगडानं हल्ला. एका अधिकाऱ्यासह चार कर्मचारी जखमी. जालना जिल्ह्यातील परतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुळखंड तांडा इथं आज दुपारी दारूबंदी पथकावर जमावानं लाट्या, काट्या आणि दगडफेक करत हल्ला केलाय. त्या हल्ल्यात एक अधिकारी आणि चार कर्मचारी जखमी झाल्याची माहिती समोर येत असून जखमींना परतूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. उद्या धुळवड असल्यानं या तांड्यावर विक्रीसाठी परप्रांतीय राज्यातील दारू मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी आणल्याची माहिती अंबड येथील दारूबंदी पथकास मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी हे पथक गुळखंड तांड्यावर छापा टाकण्यासाठी गेले. मात्र तांड्यावर दारूबंदी पथक असल्याचं कळताच तेथील लोकांनी या पथकावर लाटाकाट्यांनी मारहाण केली आणि दगडफेक केली. या हल्ल्यात एक अधिकारी आणि चार कर्मचारी जखमी झालेत. दारूबंदी पथकात दोन अधिकारी, चार कर्मचारी आणि एक महिला कर्मचारी होते. छापा दरम्यान अचानक जमाव आक्रमक झाला आणि कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. घटनेची माहिती मिळताच परतूर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी गुळखंड तांड्याकडे धाव घेत हल्लेखोर आरोपींचा शोध सुरू केलाय. परतूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.